नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि अखेर भाजपनं आघाडी घेतलेली आहे. हे वैशिष्ट्य भाजपचं. भारतीय जनता पक्ष कायम निवडणुकीच्या मोडवर असतो, कायम इलेक्शन मोडवर असतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा सर्वे भाजपचे होतात, सगळ्यात पहिल्यांदा सगळी चाचपणी भाजपची होते आणि सगळ्यात पहिल्यांदा सगळी तयारी पण भाजपची होते. अगदी त्या पद्धतीनं भाजपनं त्यातही आघाडी घेतलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या वीस जागा भाजपनं जाहीर केलेल्या आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्र हे एकूणच अवघड प्रकरण आहे याची कल्पना सगळ्यांनाच आहे, म्हणजे भाजपला पण आहे, त्याचप्रमाणे इंडिया आघाडीला, महाविकास आघाडीला सुद्धा आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उमेदवार घोषित करणं, जागा घोषित करणं हे थोडं जरा उशिरा होईल असं वाटत होतं. अद्याप महाविकास आघाडीचे उमेदवार जवळपास जाहीर झालेले नाहीत, पण त्यापूर्वी महायुतीमध्ये मधल्या भाजपनं, भारतीय जनता पक्षानं मात्र ही आघाडी घेतलेली आहे. असं म्हटलं जात होतं की महाराष्ट्रामध्ये कोणाला किती जागा हव्या, जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल होणार का, शिवसेनेला खूप जागा हव्या आहेत, त्या तुलनेमध्ये त्यांना कमी जागा मिळत आहेत. कारण शिवसेनेला मुळामध्ये अठरा जागा मागच्या वेळी मिळालेल्या होत्या शिवसेनेला भाजप शिवसेना युती असताना, आणि आता शिवसेनेच्या शिंदे गटाला ती लेगसी असल्यामुळे ते सगळे का सगळ्या जागा हे आम्हाला लढवायच्या आहेत, त्यामुळे त्यांना अठरा जागा लढवायच्या होत्या, त्यांची ती मागणी होती. अजित पवार गटाला अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसकडे चार जागा होत्याच, त्यामुळे त्या चार जागा आणि आणखी काही जागा, त्यामुळे त्यांची मागणी सुद्धा किमान सात आठ जागांची तरी होती, अगदी कमीत कमी का असेना. त्यामुळे साधारणपणे अठरा आणि आठ सव्वीस जागा या लढवायच्यात आम्हाला, अशा प्रकारची भूमिका होती. पण अखेर बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे जागा किती लढवल्या जातील तो फॉर्म्युला पण आता निश्चित झालेला आहे. शिवसेनेला जागा कमी मिळतील पण ठीक आहे, त्यांना जेवढ्या अपेक्षित होत्या तेवढ्या नसल्या तरीही साधारणपणे अगदीच मानहानीकारक त्या जागा मिळणार नाहीत हे नक्की आहे. अजित पवारांना ज्या जागा त्यांच्याकडे होत्याच किंवा आहेतच राष्ट्रवादी काँग्रेसकडे, त्या जागा मिळतील याच्यामध्ये काही शंका नाही. भाजप आत्ता ज्या जागा लढवणार आहेत त्यापैकी सगळे के सगळे उमेदवार भाजपनं घोषित केलेले नाही आहेत, पण भाजपनं वीस उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे आणि ही वीस उमेदवारांची यादी पाहिली महाराष्ट्रातली म्हणजे अंदाज येतो की भाजपचे एकूण काम करण्याची, विचार करण्याची पद्धत काय आहे. ही यादी तुमच्याकडे सगळ्यांकडे आलेलीच आहे, ती स्क्रीनवर पण दिसते आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे कुठले कुठले उमेदवार आहेत, काय आहेत, हे मी सांगणार पण आहे. पण त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की भाजपला जिथे खात्री वाटते त्या या जागा दिसत आहेत की इथे भाजपला खात्री आहे की या जागा महत्त्वाच्या आहेत, इथे आपला उमेदवार निवडून येऊ शकतो, अशी भाजपला खात्री वाटत असावी, असा एक भाग आहे. मी म्हटल्याप्रमाणे भाजपचे सातत्यानं सर्वेक्षणं सुरू असतात, अंतर्गत सर्वे सुरू असतात, ते भारतीय जनता पक्षाचे सुरू असतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वेगळे स्वतंत्रपणे सुरू असतात, त्याशिवाय इंडिपेंडंट कंपनीज त्याबद्दल ते सगळे सर्वेस करतात आणि मग कुठे काय केलं पाहिजे याच्या अनुषंगानं अखेरीस निवड केली जाते आणि ठरवलं जातं की कोणाला कुठली जागा मिळेल, कुठला उमेदवार तिथे असणं आवश्यक आहे, अपेक्षित आहे. जातीय समीकरणं काय आहेत, बाकीची गणितं काय आहेत, एकूण साधारणपणे मतदारांची धारणा काय आहे, भावना काय आहे, या सगळ्यांचा विचार करून जी यादी अंतिम होते त्यामध्ये आता ही वीस नावं आलेली आहेत. डझनभर उमेदवार आणखी भाजपचे बाकी आहेत, ती यादी नंतर येईल, पण वीस उमेदवार हे फार महत्त्वाचे आहेत आणि याच्यामध्ये ही जी यादी आहे याचा आपण विचार करायला पाहिजे. मी म्हटल्याप्रमाणे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे भाजपला या जागांच्या विषयी खात्री वाटते, हा एक भाग आहे. याचा अर्थ तसंच घडेल असं नाही, पण भाजपला खात्री, भाजपच्या सर्वेक्षणानुसार, भाजपच्या अंदाजानुसार जिथे खात्री वाटते अशा या जागा आहेत, हा पहिला भाग आहे. दुसरं असं की भाजपला मुंबईमध्ये वेगळी व्यूहरचना करायची आहे. म्हणजे साधारणपणे जवळपास सगळीकडे अपवाद वगळता भाजपनं तेच उमेदवार दिलेले आहेत, पण मुंबईचे मात्र जे दोन उमेदवार आहेत ते दोनही उमेदवार बदललेले आहेत. याचा अर्थ मुंबईमध्ये भाजपचा वेगळा गेम प्लॅन आहे असं दिसतंय, कारण मुंबई हा शिवसेनेचा, उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला आहे आणि उद्धव ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये तिथे धनुष्यबाण हे चिन्ह आलं आणि धनुष्यबाण विरुद्ध मशाल असं चिन्ह आलं तर दोन शिवसेनेमधला संघर्ष वेगळ्या वळणावर जाईल आणि त्याचा कदाचित फायदा उद्धव ठाकरेंना होईल. उद्धव ठाकरेंच्या बद्दल सहानुभूती आहे असं काय म्हटलं जातं, ते असेलच जास्त तर ते आहे प्रामुख्यानं मुंबईमध्ये. मुंबई हा उद्धव ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंचा, त्या शिवसेनेचा गड आहे, बालेकिल्ला आहे. तिथे या प्रकारचे वेगळे उमेदवार शिंदे सेनेचे कदाचित चालणार नाहीत आणि म्हणून मुंबईमधून प्रामुख्यानं भाजपला स्वतःला उमेदवार उभे करायचे आहेत आणि ते करताना प्रामुख्याने चेहरे बदलायचे आहेत. चेहरे बदलले की आपोआपच त्या संदर्भातली नाराजी कमी होते हे भाजपचं म्हणणं आहे. ज्या ज्या ठिकाणी असंतोष असेल, अँटी इन्कम्बन्सी वाटते आहे, त्या त्या ठिकाणी चेहरा बदलला. हा भाजपनं प्रयोग अनेक राज्यांमध्ये सुद्धा केलेला आहे. मुख्यमंत्री बदलले अनेक ठिकाणी, वेगवेगळे हरियाणामध्ये आपण बघितलं. त्यामुळे मुंबईमध्ये मला शक्यता अशी वाटते की मुंबईमध्ये किमान पाच जागा स्वतः भाजप लढवेल किंवा एकनाथ शिंदेचे उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढवतील असं एकूण दिसतंय. ती व्यूहरचना आहे आणि तिथे उमेदवार बऱ्यापैकी बदलले जातील जवळपास सगळ्याच ठिकाणचे, राहुल शेवाळे यांचा अपवाद वगळता, अशी एकूण चर्चा आहे, अशी शक्यता आहे. आता आता जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये तो निष्कर्ष काढायला जागा आहे, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की साधारणपणे फार बदल न करता भाजपनं बऱ्यापैकी सुरक्षित पद्धतीने ही यादी जाहीर केलेली आहे. पण याचा अर्थ पुढचे डझनभर उमेदवार जे येतील भाजपचे आणि इव्हन इव्हन एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, तिथे मात्र बऱ्यापैकी बदल होऊ शकतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जर तेरा जागा दिल्या गेल्या, कारण आता तेरा खासदार एकनाथ शिंदेकडे आहेतच, म्हणजे एकूण अठरा जागा जिंकल्या शिवसेनेनं मागच्या निवडणुकीमध्ये, पाच खासदार उद्धव ठाकरेंसोबत राहिले, तेरा खासदार हे एकनाथ शिंदेच्या सोबत आहेत, त्या तेरा का तेरा जागा आमच्या आहेत असा दावा एकनाथ शिंदेचा आहे. समजा त्या जागा जरी मिळाल्या तरी सुद्धा तिथे उमेदवार प्रमुख प्रामुख्याने बहुतेक ठिकाणी बदलले जातील असं दिसतंय. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तेच उमेदवार जर असतील तर ज्यांनी ज्यांनी पक्ष बदलला त्या उमेदवारांबद्दल एक नाराजी आणि असंतोष असणार आहे. त्यामुळे तिथे जर वेगळा उमेदवार आला तर ती नाराजी आपोआपच कमी होते, तीव्रता कमी होते. ज्यांनी सगळं बाकी सगळं अलबेल असताना शिवसेना फोडली आणि लोकसभेची उमेदवारी तुम्हाला मागच्या वेळी मिळाली होती, तुम्ही निवडून आला होता, ते आम्ही तुम्हाला निवडून दिलं होतं, अचानकपणे मतदारांची प्रतारणा करत तुम्ही उद्धव ठाकरेंना सोडलं आणि एकनाथ शिंदेसोबत गेलात, ती नाराजी जरा मोठी असते. त्यामुळे बहुतेक ठिकाणी एकनाथ शिंदेचे उमेदवार बदलले जातील अशी शक्यता दाट आहे, असा पण अंदाज, निष्कर्ष या भाजपच्या यादीवरून काढायला जागा आहे. आता बघा काय काय घडलेलं आहे. म्हणजे मुळामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जी यादी जाहीर झाली त्यामध्ये फार मोठे बदल नाही आहेत. नंदुरबारमधून डॉक्टर हिना गावित आहेत, त्यांना मिळणं अपेक्षित होतं. चर्चा होती की कदाचित त्यांचं बदललं जाईल, उमेदवारी नाव बदललं जाईल, पण त्यांना मिळालेली आहे उमेदवारी. धुळ्यातून डॉक्टर सुभाष भामरे, डॉक्टर सुभाष भामरे हे खरं म्हणजे डॉक्टर आणि केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री ते होते, संरक्षण राज्यमंत्री असणारे हे गृहस्थ, पण एकूण आत्ता मात्र धुळ्यामध्ये काय होणार अशी चर्चा होती. एक चर्चा अशी पण होती की रोहिदास पाटलांचे सुपुत्र कुणाल पाटील जे आमदार आहेत आणि त्यांना कदाचित लोकसभेची उमेदवारी दिली जाईल आणि भाजप त्यांना आपल्यासोबत घेईल अशी शक्यता होती. डॉक्टर सुभाष भामरे अडचणीमध्ये आहेत असं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्षात सुभाष भामरेंना उमेदवारी मिळालेली आहे. रावेरमध्ये रक्षा खडसेंना पुन्हा उमेदवारी मिळालेली आहे. अकोल्यामध्ये संजय धोत्रेंचं नाव वगळलंय, पण ते संजय धोत्रे आजारीच असल्यामुळे त्यांचं नाव वगळावं लागलं, पण तिथे काही बदल केलेला नाहीये. तिथे अनेक नावं चर्चेमध्ये होती, रणजित सावरकर वगैरे, पण त्याच्यापेक्षा सुद्धा नाव बदललेलं आहे. नाव जे दिलेलं आहे ते जे आहे ते आहे डॉक्टर सॉरी अनुप धोत्रे. अनुप धोत्रेंना उमेदवारी दिलेली आहे आणि अनुप धोत्रेंचं नाव आता अंतिम झालेलं आहे. ते संजय धोत्रेंचे चिरंजीव आहेत. वर्ध्यामध्ये रामदास चंद्रभानजी तडस यांना उमेदवारी मिळालेली आहे. अर्थातच सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे नागपूरमधून नितीन गडकरी. नितीन गडकरींना उमेदवारी मिळणं स्वाभाविक होतं, अपेक्षित होतं, ती मिळालेली आहे. आणि महाराष्ट्राची यादी जाहीर झालेली नव्हती, त्यामुळे नितीन गडकरींचं नाव पहिल्या यादीत का नाही हा खरं म्हणजे विरोधकांचा आक्षेप, त्याला काही अर्थच नव्हता. नितीन गडकरींचं नाव असणारच होतं, महाराष्ट्राच्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव असणार असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते आणि त्यासाठी काही वेगळ्या चर्चेची पण गरज नव्हती. चंद्रपूरमध्ये जिथे काँग्रेसला एकमेव जागा मागच्या वेळी मिळाली आणि ते वारले बाळू धानोरकर, तिथे सुधीर मुनगंटीवार यांना रिंगणामध्ये उतरवण्याचा निर्णय भाजपने घेतला. सुधीर मुनगंटीवार यांना ते नको होतं, त्यांनी तशी चर्चा पण केली, पण त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांना स्वाभाविकपणे पुन्हा उमेदवारी मिळालेली आहे आणि आता अशोक चव्हाण सोबत असल्यामुळे चिखलीकरांसाठी ही निवडणूक सोपी पण आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांना उमेदवारी मिळणं अपेक्षित होतंच, केंद्रीय मंत्री असणारे रावसाहेब दानवे. दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार याही केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनाही मिळणं अपेक्षित होतं. भिवंडीत कपिल पाटील यांचे नाव अपेक्षित होतं.
मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल, मुंबई उत्तरमध्ये पियुष गोयल, तिथं गोपाळ शेट्टींचं नाव वगळलं गेलेलं आहे. गोपाळ शेट्टी खरं म्हणजे तसे महत्त्वाचे नेते आहेत, त्यांचे कार्यकर्त्यांची नाराजी आता असू शकते, पण पियुष गोयल हे नाव तिथे आहे. आणि उत्तर पूर्व मुंबईमध्ये मिहीर कोटेचा हे नाव आहे, मनोज कोटकांना वगळलेलं आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जळगावमध्ये उन्मेष पाटील यांची उमेदवारी गेली आहे, कापली आहे, तिथे स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. अहमदनगरमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि ती अपेक्षित होतीच. बीडमध्ये मात्र पंकजा मुंडे, पण ते प्रीतम मुंडे होत्या तिथे पंकजा मुंडे, त्यामुळे घरातच बदल आहे. पंकजा मुंडे नाही, त्यामुळे त्यांचं राजकीय पुनर्वसन होणं शक्य झालं आहे. त्या राष्ट्रीय स्तरावर जातील, खासदार होतील. धनंजय मुंडे राज्यामध्ये, पंकजा मुंडे केंद्रामध्ये, अशा प्रकारचं राजकारण त्यांना करण्याची संधी आहे. लातूरमध्ये सुधाकर शृंगारे पुन्हा जात आहेत. माढ्यामध्ये खरं म्हणजे रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्याबद्दल फार नाराजी असं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांना उमेदवारी पुन्हा दिली गेलेली आहे. सांगलीमध्ये संजय काका पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात होती, ती मिळालेलीच आहे. माढ्यामध्ये मात्र अनेकांना आश्चर्य वाटतं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे माढ्यामध्ये खरं म्हणजे रामराजे नाईक निंबा निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील या दोघांनाही रणजितसिंह नाईक निंबाळकर नको होते, पण त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, दोन मुद्दे <clears throat> मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचा विचार केला पाहिजे आणि तो असा की एक तर जवळपास तसे हे जे खात्रीचे मतदारसंघ आहेत त्यांनाच आत्ता उमेदवारी दिलेली आहे. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाचा मतदारसंघ तो मी शेवटी ठेवला आहे आणि तो आहे पुण्याचा. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. पुण्यामधली उमेदवारी ही फार महत्त्वाची आहे, कारण पुण्यामध्ये उमेदवार कोण असणार हा महत्त्वाचा मुद्दा होता. पुणे हा काँग्रेसचा बालेकिल्ला एकेकाळी होता, तो भाजपनं हिरावून घेतला आणि आता अशी अवस्था आहे की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढे विधानसभेचे मतदारसंघ आहेत तिथे सगळे हे भाजपचे गड आहेत. त्यामुळे भाजपला तिथे तशी फारशी अडचण नाही. आता कसब्यामध्ये रवींद्र धंगेकर आले निवडून काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे, तो अपवाद वगळला तर सगळी सगळे मतदारसंघ हे भाजपसोबत आहेत. त्यामुळे भाजपला चिंता तशी नाही आहे पुण्याची, पण तरीसुद्धा एकूण चित्र लक्षात घेता काही घडू शकतं. आणि शेवटी आता संदर्भ बदललेले आहेत, महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची सहानुभूती हा मुद्दा आहे, शिवसेनेची ताकद चांगली आहे, शरद पवारांचा शेवटी हा परिसर आहे, तो गड आहे. काँग्रेसचं पण इथे नाही म्हटलं तरी चांगलं चांगली वोट बँक आहे आणि काँग्रेसकडेच ही जागा असणार आहे. त्यामुळे ही निवडणूक तशी वाटते तेवढी सोपी पण नाही आहे. बरीच नावं चर्चेमध्ये आली. मी कुठला एम कुठल्या एमला उमेदवारी मिळणार असा मुद्दा तो होता. पहिला एम होते नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदींना पुण्यातून उतरवलं जाईल अशी पण चर्चा होती. दुसरे एम जे आहेत ते होते अर्थातच मुरलीधर मोहोळ. तिसरे एम होते जगदीश मुळीक आणि चौथे एम जे आहेत त्या माधुरी मिसाळ यांचे नाव मध्येच पुढे आलं होतं. कुठल्या एमला मिळणार हा मुद्दा पुढे आला होता. एक अटकळ अशी बांधली जात होती की राज्यसभेची उमेदवारी आता मेधा कुलकर्णींना मिळाली आहे, त्यामुळे ब्राह्मण उमेदवार असणार नाही आता लोकसभेला पण, तर ते खरं ठरलं. दुसरा एक मुद्दा होता की मेधा कुलकर्णी या कोथरूडच्याच बेसिकली, त्यामुळे कोथरूडला पुन्हा उमेदवारी मिळणार नाही म्हणजे मुरलीधर मोहोळांना मिळणार नाही अशी अटकळ बांधली जात होती. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो होता अर्थातच निवडून येण्याचा, इलेक्टिव्ह मेरिटचा. मुरलीधर मोहोळांच्या अनुषंगानं अंतर्गत काही लोकांना बऱ्यापैकी भीती असते की मुरलीधर मोहोळ जर उभे राहिले, निवडून आले आणि ते निवडून येतील अशी शक्यता जास्त आहे, तर ते दिल्ली दरबारी जातील, त्यांचं वजन वाढेल. आणि असे म्हटलं जातं दबक्या आवाजामध्ये की मग पुण्याला दुसरे सुरेश कलमाडी मिळतील, एवढा दबंग नेता मिळेल पुण्याला. पुण्याला सध्या नेताच नाही आहे. आपण एक शो केला होता की पुण्याला नेताच नाही आहे, मग पुण्याला हा नेता मिळेल. त्यामुळे अनेकांना छानही वाटतं आणि असूया पण आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ उभे उभे राहू नयेत असा प्रयत्न झाला, तर अंतर्गत विरोध करण्याचा प्रयत्न झाला. मुरलीधर मोहोळ उभे राहिले तर आपण काय करू असं पण आपलं उपद्रव मूल्य दाखवण्याचा प्रयत्न झाला. शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न अनेक लोकांनी केला. जगदीश मुळीक यांनी केलं शक्ती प्रदर्शन. सुनील देवधर आघाडीवर होते, अचानकपणे सुनील देवधर उतरले पुण्यामध्ये आणि मी पुणेकर असं सांगू लागले. ते कोणाला काही पटत नव्हतं, पण ते सांगत होते माझा जन्म इथला, मी इथेच घडलो, इथेच लहानाचा मोठा झालो, माझे वडील इथेच तरुण भारतचे संपादक होते, इथल्या गल्ली बोळ्यांमध्ये मी वाढलो वगैरे वगैरे ते सांगत होते. पण लोकांना काही ते पटत नव्हतं, ओळख पटत नव्हती. मी अमुक अमुक आहे असं म्हटल्याशिवाय लोक त्यांना ओळखत नव्हते, ही अडचण होती. या सगळ्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड ठरलं. याची तीन कारणं. पहिलं कारण असं की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर असताना त्यांनी ज्या प्रकारचं काम केलं, विशेषतः कोरोनाच्या कालावधीमध्ये, त्यामुळे एक सेलिब्रिटी पुणे शहरातले, सगळ्यांना ठाऊक असणारे, सगळ्यांना माहिती असणारे, पुणे शहराचा पाठिंबा असणारे, स्वीकारार्हता असणारे असे उमेदवार म्हणून ते पुढे आले. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, मुरलीधर मोहोळ यांची जात महत्त्वाचा मुद्दा आहे, मराठा आहेत, त्यामुळे ब्राह्मणेतर मतं सुद्धा आपल्याकडे वळवणं त्यांना शक्य आहे. आणि त्याचवेळी जी परंपरागत वोट बँक आहे कोथरूड आणि बाकी सगळी, कारण पुण्याचं सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये मुरलीधर मोहोळ आघाडीवर असतात. मुरलीधर मोहोळ सांस्कृतिक महोत्सव घेतात कोथरूडचा, तोही अगदी पाहण्यासारखा असतो. त्यामुळे मुरलीधर मोहोळ हे त्या अर्थानं सगळीकडे चालू शकतील असे उमेदवार, हा दुसरा मुद्दा तेवढाच महत्त्वाचा ठरला.
तिसरं म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटच्या अनुषंगानं ज्या बाकी सगळ्या गोष्टी लागतात, सगळे रिसोर्सेस, बाकी सगळ्या संपर्कापासून ते जे जे लागतं त्या सगळ्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे बाकी कोणापेक्षाही अधिक उजवे होते आहेत. त्यामुळे जी जी नावं पुढे आली त्या सगळ्या नावांपेक्षा मुरलीधर मोहोळ हे सगळ्यांना पुरून उरले आणि त्यांची निवड झाली. मी पण माझ्या एका कार्यक्रमात असं म्हटलं होतं की मुरलीधर मोहोळांना कदाचित उमेदवारी मिळणार नाही. त्याची कारणं मी सांगितली होती की त्यांना थोडासा अंतर्गत विरोध आहे एक. दुसरं म्हणजे आता कोथरूडला उमेदवारी दिली आहे राज्यसभेची किंवा खासदारकी मिळाली आहे तर मग उमेदवार लोकसभेला जरा दुसरा असेल. तिसरा, पेरीफेरीवरचा उमेदवार दिला तर स्था जे शहर आहे ती मतं पण मिळतील, बाहेरची मतं पण मिळतील, असा सगळा मुद्दा होता, अशी गणितं होती. पण प्रत्यक्षात मात्र मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी पक्की झालेली आहे. आणि मुरलीधर मोहोळांचे वैशिष्ट्य असं दिसतंय की ते ब्राह्मण मतं आणि ब्राह्मणेतर मतं दोन्ही मतं मिळवू शकतात. ते भाजपची मतं आणि गैरभाजपची मतं सुद्धा व्यक्तिगत संपर्कातनं मिळवू शकतात. शहराचा पूर्ण संपर्क, आवाका आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तरुण आहेत, त्यामुळे अगदी वय हातामध्ये आहे असा एक सेलिब्रिटी स्टेटस असणारा असा उमेदवार ही त्यांची अर्थातच ॲसेट असल्यामुळे आणि ही पात्रता गृहीत धरून मुरलीधर मोहोळांना उमेदवारी मिळालेली आहे असं दिसतंय. आणि त्यांना अर्थातच ते चांगली फाईट देतीलच, त्यांची उमेदवारी तगडी आहेच. विरोधामध्ये काँग्रेसचा उमेदवार कोण असणार हा एक मुद्दा आहे, कारण मुरलीधर मोहोळांच्या विरोधामध्ये कोण हा मुद्दा फार मोठा आहे. ज्याप्रमाणे शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये कोण, तसा मुरलीधर मोहोळांच्या विरोधामध्ये कोण हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. तसा तसा तगडा उमेदवार काँग्रेसकडे आहे. कदाचित याच्यामध्ये रवींद्र धंगेकर हे नाव पुढे येऊ शकतं. रवींद्र धंगेकर कसबा जिंकल्यानंतर एकदम स्टार झालेले आहेत, त्यामुळे दोन सेलिब्रिटी, इकडचे सेलिब्रिटी मुरलीधर मोहोळ, तिकडचे सेलिब्रिटी रवींद्र धंगेकर, असे दोन सेलिब्रिटी उभे राहिले तर ही लढत तेवढी कडवी होऊ शकते. पण मुरलीधर मोहोळांनी बाजी मारलेली आहे आणि पुण्यामध्ये आता पुण्याची जी निवडणूक आहे ती एकूण छान रंगतदार होईल असं दिसतंय. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळ्या उमेदवारींच्या निवडीमध्ये पहिल्या यादीमध्ये धक्के टाळलेले आहेत असं दिसतंय, पण दुसरी यादी ही बऱ्यापैकी धक्कादायक असेल अशी पण शक्यता किंबहुना खात्री मानली पाहिजे. मुंबईतले सगळे उमेदवार बदलले जातील ही पण शक्यता नव्हे, खात्री मानली पाहिजे. मुंबईमध्ये प्रामुख्याने भाजपचे भाजपचे उमेदवार जास्त असतील हे पण आता लक्षात घेतलं पाहिजे. आणि शिवसेनेचे उमेदवार सर्वाधिक बदलले जातील अशी ही शक्यता जास्त आहे, ही लक्षात घेतलं पाहिजे. काय होईल आपण बघूया. पण पहिली यादी जाहीर करून भाजपनं एकूणच बाजी मारलेली आहे. सगळ्या मतदारसंघांचा उल्लेख मी आता फार करत नाही. जळगावमध्ये उन्मेष पाटलांना बघून स्मिता वाघांना उमेदवारी का दिली, आपण एक बघा, म्हणजे एकतर जळगाव वगळता, म्हणजे बाकी मुंबईशिवाय जळगाव वगळता कुठेही उमेदवारी बदललेली नाही आहे. जळ जळगावमध्ये मात्र उन्मेष पाटलांना वगळून स्मिता वाघांना उमेदवारी दिलेली आहे. तर हे सगळं जे काय आहे त्या सगळ्याचा एकूण राजकीय अर्थ काय वगैरे हे आपण बघूच या. पण मला असं दिसतंय की एकूण भाजपनं आघाडी घेतलेली आहे. पुढे काय होईल आपण विश्लेषण करत राहूच. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहू. Thank you.